कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसह विविध कृषी विभागातील शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर आय डी तयार करणे बंधनकारक केले जाणार आहे त्यामुळे अलिबाग तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर आय तयार करावे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे पी किसान योजनेचे पुढील वेळेवर मिळतील तसेच पीक विमा योजना आणि इतर अनुदान योजनांचा लाभ घेता येणार आहे योजनेत नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी नजीकच्या कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन आपली नोंदणी करावी या प्रक्रियेसाठी कृषी विभागाचे कृषी सहाय्यक शेतकऱ्यांना मदत करत आहेत आणि कृषी सहाय्यक यांच्या मार्फत गाव पातळीवर कॅम्पचे देखील आयोजन करण्यात येत आहे तर कृषी क्षेत्रामध्ये डिजिटल सेवांचा से उपयोग वाढवण्यासाठी से केंद्र सरकारने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ॲग्रिस्टॅक नावाची योजना सुरू केलेली आहे याद्वारे शेतकऱ्यांना विशिष्ट असे ओळख क्रमांक प्राप्त होणार आहे तसेच या योजनेचा प्रमुख उद्देश असा आहे की केंद्र शासन व राज्य शासनाच्या ज्या ज्या योजना शेतकऱ्यांशी शे निगडीत आहेत त्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना त्वरित मिळेल तसेच कृषी व्यवस्थेला डिजिटल व पारदर्शक बनवेल या योजनेत शेतकऱ्यांना जमिनीची शेतकऱ्यांची जमिनीची माहिती व इतर शेतीशी निगडीत माहिती गोळा केली जाणार आहे या योजनेद्वारे शेत शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जे लाभ मिळत आहेत आत्तापर्यंत एकोणीसा एकोणीस साव, हप्ते पडलेले आहेत परंतु पुढचा हप्ता विसावा हप्ता पडण्याआधी शेतकऱ्यांनी नोंदणी पूर्ण करणे बंधनकारक होऊ शकते सो त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांना अलिबाग तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण फार्मर आय डी तयार करून एग्रिस्टॅकची आप आपले काम पूर्ण करावे नोंदणीसाठी आधार फार्मर आय डी तयार करण्यासाठी आपल्या गावातील कृषी सहायक ग्राम महसूल अधिकारी व ग्रामपंचायत अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा तसेच ग्राहक सेवा केंद्राद्वारे सदर फार्मर आय डी तयार करण्याचे काम सध्या चालू आहे तर आपल्या गावां गावाशे गावाच्या जवळ असणाऱ्या ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क के साधावा यासाठी शेतकऱ्यांनी सोबत आधार कार्ड आधार कार्डशी संलग्न मोबाईल नंबर तसेच शेतीचा सर्वे नंबर सोबत ठेवणे बंधनकारक आहे ते घेऊन आपण सी एस ए सेंटरवर जाऊन आपल्या ॲग्रिस्टॅगद्वारे ॲग्रिस्टॅग योजनेमधून फार्मर आय डी तयार करू शकता आणि तयार झालेला फार्मर आय डी लगेचच शेतकऱ्यांना त्यांच्या ओळख क्रमांक सही मिळून जाणार आहे सध्या अलिबाग तालुक्यामध्ये पीएम किसानचे वीस हजार पाचशे अठ्याहत्तर लाभार्थी आहे पैकी तेरा हजार एकशे सेहेचाळीस ऍक्टिव्ह आहेत तर सात हजार चारशे बत्तीस इन आहेत तर अलिबाग तालुक्यामध्ये आतापर्यंत सात हजार अष्ट्यात्तर एवढे फार्मर आय डी तयार झालेले आहेत यापैकी पी एम किसान लाभार्थी फक्त तीन हजार नऊशे बत्तीस आहेत म्हणजे वीस हजार पाचशे अष्ट्याहत्तर पैकी तीन हजार नऊशे बेचाळीसच लाभार्थी यांनी फार्मर आय डी तयार केलेले आहेत तर मी पी एम किसान सर्व लाभार्थ्यांना आवाहन करतो की त्यांनी आपले फार्मर आय डी तयार करावे